क्रीडा खात्याच्या फोंड्यातील क्रीडा मैदानाची पूर्णपणे दुर्दशा झाली असून हे मैदान त्वरित दुरुस्त करावं, अशी मागणी येथील ज्येष्ठ नागरिकांनी केली आहे. हे मैदान येत्या तीन महिन्यात दुरुस्त केलं जाईल, असं आश्वासन क्रीडा मंत्री रमेश तवडकर यांनी दिलंय. फोंडा शहरातील एकमेव क्रीडा मैदानाची पूर्णपणे दुर्दशा झाल्यानं तालुक्यातील क्रीडाप्रेमी आणि ज्येष्ठ नागरिकांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. तब्बल सतरा वर्षांपूर्वी म्हणजेच एकोणीसशे नव्याण्णव साली हे क्रीडा मैदान सुसज्ज करण्यात आलं होतं. त्यानंतर दोन हजार नऊ साली या मैदानाजवळच एक बहुउद्देशीय क्रीडा संकुलही बांधण्यात आलं होतं. मात्र आता या दोन्ही मैदानांची दुरवस्था झाली आहे. संपूर्ण तालुक्यातील महत्त्वाचे सामने याच मैदानावर होतात. त्याशिवाय दररोज सुमारे साडेतीनशे ज्येष्ठ नागरिक या मैदानाचा वापर करत असतात. मात्र आता या मैदानावर चालणं देखील कठीण बनल्याची माहिती इथल्या ज्येष्ठ नागरिकांनी दिली आहे.
म्हाजें नांव सतीश भट. हांव सदां ट्रॅकार वॉकिंगा येता. आतां पांच स वर्सां जालीं हांव वॉकिंगा येता हांगा, पूण हांगा कसलीच वेवस्था सारकी ना. आतां समज वॉकिंग करतना मनशाक कितें प्रेशर येवच्याक शकता, केन्ना मुतू जालें कितें जालें, टॉयलेट आसा हांगा, पूण टॉयलेट कांयच उपयोग ना. तातूंत उदक ना, घाण आसता, लोक आसता थोडे एक एक वेळा, अशें हांगा प्रॉब्लेम जाता. तशें ट्रॅकार आतां खूब कडेन फातर आसा व्हडले व्हडले ट्रॅकाचेर. ते फातर आशिल्ल्यान धांवतना एक एकदां पांय ताका फातर हाका फातराक आपटून खूब लोक पडटा. तशें आमी कितले वर्सां सांगत आसा ट्रॅक सारको करा, उदक उरता हांगा, पावसा भितर खूब त्रास जाता, निसरता, सगळें जाता.
वयर पावसा दिश्टांनी ताका शेप्पर अशें घालचें, म्हणजे पावसांतूय आमकां चलपाक चलपाक मेळचें, मॅट घालचें आनी तेच बरोबर लायटी घालच्यो, कारण लोक आमी चडशे तिनसांचे येता.
पावसानूय चलपाक मेळचें.
आतां आतां ह्या दिसा हांगा भोंवपाक सुद्दां हे पावसाचें आमकां इतलें डेंजरस जाला, साप जिवाणीं येतात न्ही, कांयच येना. तेन्ना म्हाजी सरकारा कडेन आमकां पॉलिटिक्स नाका, पूण आमी सिनियर सिटीजन जे पळय जे आसा ते सिनियर सिटीजनाचे हांगा ही सोय जावची.
हय, आमकां नाका.
फोंड्याच्या क्रीडा मैदानाची दुरवस्था झाली असताना दुसरीकडे इंडोर क्रीडा संकुलाचीही दुर्दशा झाली आहे. या ठिकाणी क्रीडापटू कायम सराव करत असतात. या संकुलाच्या छतांना मोठी छिद्र पडल्यानं पावसाचं पाणी आतमध्ये गळत असतं. त्यामुळं क्रीडापटूंना सराव करणं कठीण बनलंय. दरम्यान हे मैदान येत्या तीन महिन्यात दुरुस्त केलं जाईल, असं आश्वासन क्रीडामंत्री रमेश तवडकर यांनी दिलंय.
आसा न्ही तो म्हणल्यार सादारणशें आमी सगळ्या लोकांची ट्रॅक बरो जाय असो असो तेच आमी म्हणलें आसा की सादारणशें दोन तीन म्हयन्या नंतर प्रत्यक्ष टेंडर करून काम सुरू करता हें सांगलें आसा. आनी मदलो जो ग्रावंड आसा तोय आमी विकसीत करता आनी त्याच बरोबर तो इतले फोंड्या तालुक्यान एकच ग्रावंड आसल्या मुळे ताजेर ताजेर खूब लोड येता, म्हळ्यार क्रिकेट किंवा फुटबॉल बाकी सगळे. म्हणून आमी एनिमल आमचो ग्रावंड जागा आसा पळय थंय आमी फुटबॉल विकसीत प्रत्यक्षान सादारण एक दोन एक दोन तीन म्हयन्या भितर काम सुरू जातलें.
केन्ना सुद्दां जावपाक शकता?